नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. संजय राऊत नेहमीप्रमाणे बरळलेले आहेत, पण त्याच्यामध्ये त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, भाजप संघाचा नाही. आणि बाकीचं जे म्हणजे कारण की नवीन नवीन जसं बाटलेला मुसलमान जोरात बांग देतो किंवा नया नया मुल्ला जादा प्याज खाता है असं जे म्हटलं जातं, तसं ह्यांनी 2019ला सेक्युलर झालेले आहेत ते. आणि ह्यांचे वर्ल्ड बेस्ट CM तेव्हा CM झालेले होते घर कोंबडे असे. आणि तेव्हापासून यांना साक्षात्कार झाला की हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि भाजपला कोणी विचारत नव्हतं, शिवसेनेच्या खांद्यावर बसून भाजप गावागावामध्ये पोहोचला असे यांचं म्हणणं. आता ह्याच्यातलं मी तुम्हाला एक सांगतो की 1985ची निवडणूक, 84ची लोकसभा आणि 1900 त्याच्यानंतरच्या 85ला झालेली विधानसभा, याच महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष ह्या नावानं या पक्षांनी लढवलेल्या होत्या. खासदार तर काही निवडून नाही आलेले, पण त्यांचे एकूण 16 आमदार 1985च्या विधानसभेमध्ये निवडून आले होते. संजय राऊतांनी मला हे सांगावं की हे 16 आमदार कोणाच्या जीवावरती निवडून आलेले होते? शिवसेना नावाचा राजकीय पक्ष तेव्हा कागदोपत्री अस्तित्वात नव्हता. शिवसेना ही संघटना होती, शिवसेनेचं पक्ष म्हणून जे काही चालायचं ते चालू होतं. पण आज धनुष्यबाण हे चिन्ह 1989ला मिळालं, ते महाराष्ट्रात व्यापक पातळीवरती जो शिवसेना पक्ष म्हणून तयार झाला तो या 1984ची लोकसभा आणि 1985ची विधानसभा तेव्हा अस्तित्वात नव्हता. मग हे तेव्हा भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्ष या नावानं मिळालेलं जे यश आहे ते कशाचं होतं? ज्या आणीबाणीला शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता इंदिरा गांधी, त्या आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या विरुद्ध लढणारा जनता पक्ष, त्याच्यामध्ये पूर्वाश्रमीचा जनसंघ सामील झालेला होता. सगळ्यात जास्त खासदार जनसंघाचे त्या जनता पक्षात निवडून आलेले होते, ज्यांची संख्या 90-95 इतकी होती. महाराष्ट्रातूनही सुद्धा तेव्हा पूर्वाश्रमीचे हे सगळे जनसंघाचे कार्यकर्ते जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडून आलेले होते.
इतकंच नाही, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जेव्हा शरद पवारांनी काँग्रेसमधून आमदार फोडले, त्यांना जनता पक्षाने पाठिंबा दिला, तेव्हाही हशू अडवाणीसारखी, जगन्नाथ पाटलांसारखे इथले नेते त्या मंत्रिमंडळात होते. सगळ्यात जास्त आमदार तेव्हा त्या जनता पक्षामध्ये सुद्धा, आधीचा जनसंघ, मग जनता पक्ष, नंतर ज्याचं नाव भारतीय जनता पक्ष झालं, असे होते. तेव्हा संजय राऊत कुठल्या पाळण्यामध्ये अंगठा चोखत होते? शिवसेना नावाचा पक्ष तेव्हा कुठे अस्तित्वात होता? त्याचे किती नगरसेवक होते, त्याचे किती आमदार होते, त्याचे किती खासदार होते? 1989च्या लोकसभा निवडणुकीच्या पर्यंत <clears throat> शिवसेनेची पक्ष म्हणून वाटचाल किती होती? 89ला पहिल्यांदा राम जन्मभूमीचं आंदोलन तापायला लागलेलं होतं. भारतीय जनता पक्षाने स्पष्टपणे केवळ महाराष्ट्रातच नाही संपूर्ण भारतामध्ये ही एक भूमिका घेऊन, ज्याच्यानंतर संपूर्ण भारताचं राजकारण हे भाजप विरुद्ध इतर असं झालेलं होतं. तोपर्यंत म्हणजे 89ची निवडणूक शेवटची निवडणुकी, त्या प्रत्येक निवडणुकीपर्यंत काँग्रेस विरुद्ध इतर हे सगळं भारतातलं राजकारण होतं. 89च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने भाजपशी युती करून स्वतःचे, तुम्ही म्हणता ना त्यांना तुम्ही ग्रामीण भागात निवडून गेले, मग तुमचे कधी ग्रामीण भागातून लोक निवडून आले होते? 4 खासदार जे निवडून आले होते शिवसेनेचे, त्याच्यातले 2 खासदार या माझ्या मराठवाड्यातले होते. या छत्रपती संभाजीनगरचे मोरेश्वर सावे जे अपक्ष म्हणून निवडून आलेले होते, शिवसेनेचं चिन्ह त्यांना मिळालेलं नव्हतं. आणि माझ्या परभणीला अशोक देशमुख म्हणून खासदार निवडून आले होते शिवसेनेच्या चिन्हावरती, धनुष्यबाणावरती. जेव्हा ह्यांचे 4 खासदार 89ला निवडून आले होते आणि हे म्हणतात ह्यांनी ज्यांना खांद्यावर बसून नेलं त्या भारतीय जनता पक्षाचे 10 खासदार निवडून आलेले होते. म्हणजे ही कमाल आहे. तुम्ही ज्यांना खांद्यावर बसून घेऊन चाललात त्यांचे 10 निवडून येतात आणि जे तुम्ही बळकट आहात ज्यांना काय गावोगावी घेऊन चाललेला तर तुमचे किती निवडून येतात? तर 4 निवडून येतात. 1990च्या विधानसभेमध्ये, 1995च्या विधानसभेमध्ये, 1999च्या विधानसभेमध्ये, 2004, 2009, 2014ला तरी वेगवेगळे लढले होते. ह्या सगळ्या निवडणुका तुम्ही तपासा. म्हणजे मी लोकसभा बाजूला ठेवतो, 1990, 1995, 1999, 2004 आणि 2009 या सलग 5 निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्या भाजपला खांद्यावर घेऊन जाणारा हा जो तथाकथित शिवसेना नावाचा जो पक्ष आहे तो, हे सगळे ज्या जागा लढत होते, शिवसेना 171 जागा लढवायची, 171 असा तो आकडा होता आणि 117 असा तो भाजपचा आकडा होता आणि दोघांच्याही आमदारांची संख्या जवळजवळ सारखी आहे. अगदी थोडा 4 5 6 7 2 4 5 10 अशा फक्त संख्येचा आकड्यांचा फरक आलेला आहे.
म्हणजे 71 समजा शिवसेनेचे आमदार निवडून आलेले असतील तर साधारणतः काहीतरी 65, 67, 68 भाजपचे असायचे, 40-45 त्यांचे असतील तर 40-42 यांचे असायचे. कधीही तुम्ही तपासून पहा आकडे, मी परत तुम्हाला ते सगळा चार्ट दाखवून आता हे नाही करत. 1990ची विधानसभा पहिल्यांदा भाजप आणि शिवसेनेने एकत्र लढली आणि 2009ची विधानसभा जी एकत्र लढली, 2014ला दोघांनी विधानसभा स्वतंत्रपणे लढली होती, म्हणून मी त्याचा हिशोब करत नाही. तेव्हाही तुम्हाला 63च आमदार निवडून आणता आले होते. आणि तुम्ही ज्यांना तुमच्या खांद्यावर बसून ग्रामीण भागामध्ये नेलं म्हणता त्यांनी 122 आमदार निवडून आणलेले होते. तुमचे जेव्हा छगन भुजबळ फुटले तेव्हा तुमचं संख्याबळ घटल्याच्या नंतरच गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेते होऊ शकले होते. तुमची छकलं उडाली, तुम्ही याचं उत्तर द्या. तुम्ही ज्या भारतीय जनता पक्षाला खांद्यावर घेऊन ग्रामीण भागात नेलं, तुमच्यामधून छगन भुजबळ फुटले, तुमच्यामधून नारायण राणे फुटले, तुमच्यामधून राज ठाकरे फुटले. भारतीय जनता पक्षामधून या सगळ्या काळात कुठला मोठा नेता फुटून बाहेर पडलाय मला सांगा, आणि जे बाहेर पडले त्यांचे काय हाल झाले तुम्हाला माहिती. मी काही वेगळं सांगायची गरज नाही. छगन भुजबळ नंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले, नारायण राणे सुद्धा मंत्री आणि मोठ्या पदावरती राहिले, राज ठाकरेंनी तर वेगळा पक्षच काढला. एकनाथ खडसे ही एकच उदाहरण असं होतं की भाजपमधून तेव्हा बाहेर पडले, मग त्यांचे काय हाल झाले बाहेर पडल्याच्या नंतर. ते जोपर्यंत भाजप बरोबर होते तोपर्यंत त्यांना पद आणि सगळे मिळत होते. ज्या भारतीय जनता पक्षाला कडेवर घेऊन खांद्यावर घेऊन ग्रामीण भागात नेलं म्हणणाऱ्या संजय राऊतांनी याचं उत्तर द्यावं. अगदी ही फूट पडायच्या आधी, किंवा मी तर म्हणलं ना 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या आधीच मोजतो मी, तेव्हा त्यांनी 122 आमदार निवडून आणले स्वतंत्रपणे लढून. इतकी वर्ष झाले तुम्ही सांगता की आम्ही भाजपला खांद्यावर बसून कसं ग्रामीण भागात नेलं, त्याच्या आधी म्हणून मी उदाहरण दिलं की आणीबाणीच्या काळामध्ये जे सगळे संघ स्वयंसेवक राजकीय कार्यकर्ते म्हणून लढले, जनता पक्षामध्ये गेले, जनता पक्षाच्या तिकिटावर लढले, निवडून आले, त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले, केंद्रामध्ये सुद्धा हे सगळे लोक होते, खासदार म्हणून निवडून आले होते. 1900 त्याच्यानंतरची म्हणजे 85ची विधानसभा भारतीय जनता पक्ष या नावानं लढली होती, 84ची लोकसभा लढली होती. या सगळ्या काळामध्ये शिवसेना नावाचं राजकीय आव्हान महाराष्ट्रभर कुठेही अस्तित्वात नव्हतं. नंतरही त्यांच्यापेक्षा दीडपट जास्त जागा लढून सुद्धा तुम्ही आणि त्यांच्या आमदारांच्या संख्येमध्ये कधीच फरक पडला नाही, नुसता मोठा भाऊ म्हणायला होतं. आणि तरीही संजय राऊत आता असं म्हणत असतील की आम्ही खांद्यावर बसून भाजपला गावागावामध्ये नेलं, खांदा कोणाचा होता आणि वांधा कोणाचा झाला हे सगळ्यांना दिसतंय, वेगळं सांगायची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.